त्याचबरोबर वायसीएम मुक्त विद्यापीठाचे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर, त्याचबरोबर संचालक भारतीय कृषी अनुसंधान डॉक्टर एस के रॉय, त्याचबरोबर पीडीसीसी बँकेचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर दिगंबर दुर्गुळे साहेब, त्याचबरोबर पीडीसीसीचे संचालक आदरणीय संजय काळे साहेब, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय अशोक शेठ घोलप, त्याचबरोबर शरद सहकारी बँकेचे विद्यमान चेअरमन आदरणीय देवेंद्र शेठ शाह, हे सर्व मान्यवर या निमित्तानं उपस्थित आहेत. आलेल्या सर्व मान्यवरांचं ग्लोबल कृषी महोत्सव दोन हजार चोवीसच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्तानं विभागीय जाधव साहेब, कार्यक्रम अधिकारी डी डी सह्याद्री पुणे आदरणीय संजय कर्णिक साहेब, कृषी अधिकारी निलेश बुधवंत साहेब, त्याचबरोबर कृषी अधिकारी पंचायत समिती आंबेगाव आदरणीय मनोज कोल्हे साहेब, या सर्व मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. उपस्थित झालात, आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर ग्रामोन्नती मंडळाचे संचालक आदरणीय, त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय अमित शेठ आपले हार्दिक स्वागत.
कृषी विज्ञान केंद्र भारत सरकारशी प्रगत कृषी तंत्र शिक्षण, संशोधन आणि विस्तार करण्यासाठी असलेली कार्य अविरतपणे सुरू आहे.
पुढच्या स्टॉलला जा.
सध्या या कृषी विज्ञान केंद्राचे अनेक उपक्रम सुरू आहेत. पैकी
ग्लोबल कृषी महोत्सव दोन हजार चोवीस
मेळावे, कृषी प्रदर्शन,
या कार्यक्रमाचं उद्घाटन शेतकरी बांधवांनी त्या ठिकाणी जायचं आणि आलेल्या मान्यवरांचे विचार आपण त्या ठिकाणी ऐकायचे.
सन्माननीय प्रगतशील शेत शेतकरी तानाजी शेठ बेनके साहेब.
ग्रामोन्नती मंडळ कृषी विज्ञान केंद्र. कृपया सर्व शेतकरी बंधू भगिनींना, उद्योजक व्यावसायिकांना आठ, नऊ, दहा आणि अकरा फेब्रुवारी पर्यंत आपल्याला शेतीविषयक जे आधुनिक तंत्रज्ञान आणि ज्ञान आहे हे प्राप्त करण्यासाठी हे भव्य भव्य अशा प्रकारचं कृषी.
जांभूळ, आंबा, डाळिंब, अंजीर आणि हे बायोफर्टिलायझर.
ग्लोबल कृषी महोत्सवाच्या माध्यमातून गेल्या आठ वर्षापासून जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये कृषी तंत्रज्ञान महोत्सवाचं या ठिकाणी आयोजन करण्यात येतं. दरवर्षी ग्लोबल कृषी तज्ञांचं मार्गदर्शन सत्र या ठिकाणी आयोजित केलं जातं. या कृषी प्रदर्शनात वेगवेगळ्या जातीचं पीक प्रात्यक्षिक या ठिकाणी उभारली जातात आणि म्हणून शेतकरी बांधवांना हे आधुनिक तंत्रज्ञान शेतीच्या बांधावरती पोहोचवण्याचा महोत्सवाची सुरुवात. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी जुन्नर तालुक्याचे आमदार आदरणीय अतुलजी बेनके, सन्माननीय डॉक्टर एस के रॉय, सन्माननीय सत्यशील दादा शेरकर, सन्माननीय doctor Digambarji Durgade chairman P D C C bank, सन्माननीय देवेंद्रजी शहा चेअरमन शरद सहकारी बँक आणि सर्वच मान्यवर ग्रामोन्नती मंडळाचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतोय. आणि तज्ञ मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन या ठिकाणी संपन्न होणार आहे. सर्वच मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. कुलगुरू संजीवजी सोनवणे साहेब, वायसीएम मुक्त विद्यापीठ नाशिक आणि सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते शुभ हस्ते दीपप्रज्वलन संपन्न होत आहे. तू वात हो दिव्याची उजळीत अंतरंगी, आयुष्य झगमगू दे दीपवून तेज अंगी, तू वात हो दिव्याची उजळीत आसमंत, अंधार निवळताना उमलून कृषी ज्ञान ज्योती. जीवनाला हवी असते प्रकाशाची साथ, अज्ञानाचा अंधार जाळी समईतील वात आणि तेज ज्ञानाचं.
शेती लागवडीमधला त्याच्याकरता एक आंतरराष्ट्रीय फुल बाजार आपल्या कार्यक्षेत्रामध्ये वडगाव मावळला करायचं आयोजित केलेलं आहे. आणि वडगाव मावळ हा तळेगावच्या जवळ तिथं इंट आंतरराष्ट्रीय फुल बाजार का करावा आणि कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव यांनी त्यांना टेक्निकल सपोर्ट करावा असा तऱ्हेचा एक प्रस्ताव महाराष्ट्र शासनाच्या आता विचाराधीन आहे. या प्रस्तावामध्ये आपल्या परिसरामध्ये आज आपण इथं पीक प्रात्यक्षिकामध्ये पाहिलं, मग शेवंती असेल, झेंडू असेल, याचं मोठ्या प्रमाणात उत्पादन आपल्या तालुक्यात होतंय आणि त्याला मार्केट बेस चांगला निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातनं आपण सगळेजण प्रयत्नशील आहोत. तर त्या दृष्टिकोनातनं त्याला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये कशी संधी मिळेल अशा तऱ्हेचा एक प्रस्ताव एकशे पंचवीस कोटी रुपयाचा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडं सुरू करण्याच्या दृष्टिकोनातनं आपण के व्ही केने त्यांना ता तांत्रिक असं सल्ला देण्याचं काम केले. आत्ताशी अजून प्राथमिक अवस्थेमध्ये तो प्रकल्प आहे. त्याचप्रमाणे आपल्या तालुक्यामध्ये कांदा मोठ्या प्रमाणात होतो. आता कांद्याची पाहणी करण्याकरता सेंट्रलची टीम आपल्या मा तालुक्यामध्ये आता फिरते. आजच मागाशी सेंट्रलची टीमचे लोक के व्ही केमध्ये येऊन गेले. डेप्युटी डायरेक्टर म्हणजे इसेन्शियल कमोडिटी जे खातं आहे जीवनावश्यकचं, त्या खात्याचे लोक या ठिकाणी आलेत. त्यांच्याशी आपली इंटरॅक्शन झाली आणि त्याच्यामध्ये आपल्याकडं जो खरीपचा लेट कांदा होतो त्या खरीपच्या लेट कांद्याला आपल्याला चाळीमध्ये आपण ठेवतो आणि त्या कांद्यामध्ये तीस पस्तीस टक्के जे नुकसान होतं त्यामुळे शेतकऱ्यांनी ठेवलेला कांदा तीस पस्तीस पस्तीस टक्के लॉस झाल्यामुळं तो कांदा त्याला बाजारभाव मिळेल या अपेक्षेने तो ठेवत असतो. त्यामुळं बाजारावरती नियंत्रण तर आपलं कोणाचं राहत नाही, परंतु त्याला नवीन टेक्नॉलॉजी तर आपण द्यावी अशा दृष्टिकोनातनं अशा दृष्टिकोनातनं आपण त्याच्याकडे विचार करतोय की ह्यामध्ये महाराष्ट्र शासनाने आता नुकतीच एक योजना केलेली आहे आमदार साहेब की ओनियन बँक ही योजना प्रस्तावित आहे. ते अजून त्याच्यामध्ये बरंचसं डिटेलिंग काम सुरू आहे. अनिल काकोडकर सर त्या कमिटीचे चेअरमन आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते काम चालू आहे. म्हणजे काय काय योजना आमदार साहेब आपल्या तालुक्यात आपल्याला आणण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्नशील आहात आणि निश्चितपणे कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ या ठिकाणी जे प्रत्येक विषयामधले जे एक्सपर्ट आहेत ते एक्सपर्ट आपल्याला निश्चितपणे मदत करतील. तर मला असं वाटतं की असे काही या योजना आहेत त्याचं कोऑर्डिनेशन आपण जर करण्याकरता जर दृष्टीने थोडी काही पावलं टाकली तर आपल्या भागातील आपल्या जे काही शेतकऱ्यांना मार्केटिंगचे प्रश्न तयार होत आहेत, पिकाचं उत्पादनाचा इथं P D C C bank आहे, पी डी सी सी बँकेने आज जवळजवळ तालुक्यामध्ये अडीचशे कोटीचा फायनान्स केलेला आहे. शेती शेती आणि शेतक शेती उत्पादित प्रकाराकरता दुर्गाडे साहेबसुद्धा या ठिकाणी आहेत, संजय शेठ काळे आहेत, ही सगळी मंडळी आहेत. आपले सत्यशील दादासुद्धा कारखान्याच्या माध्यमातून सातत्याने शेतकऱ्यांना ऊस उत्पादन वाढवण्याकरता, ऊस उत्पादन वाढल्यानंतर गटानीय ते शेतकऱ्यांना बक ब ऊस उत्पादकाला बक्षिसं देतात आणि त्याचं मार्केटिंग करण्याच्या दृष्टिकोनातून कारखानासुद्धा एक चांगल्या प्रकारचं काम करतो आणि शाश्वत पीक म्हणून आज ऊसाकडे सुद्धा साहेब बघितलं जातं. परंतु ऊसाबरोबर रोटेशनचं पीक आपल्याला पाहिजे. ऊस तर आपल्याला ठेव ठेवणाऱ्या ऊसाबरोबर इतरही फळबागा आणि इतरही काही बाबी जर आपण करू शकलो की त्याच्यामध्ये त्याला मार्केट प्रोटेक्शन देण्याकरता आपण काय करू शकतो, अशा दृष्टीने जर आपण काही जर एखादा प्लॅन लेआउट केला आणि तो जर शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनात आपल्याला कसं काम करता येईल आणि त्याच्यामध्ये कृषी विज्ञान केंद्र तांत्रिक सहकार्य आपल्याला सगळं देईल. इथे या ठिकाणी इंडियन भारतीय अनुसंधान परिषद जे आहे I C आरचे सर्व युनिट्स या ठिकाणी कनेक्ट झालेले आहेत साहेब. त्याचप्रमाणे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचा सुद्धा इथं टेक्निकल बॅकअप सपोर्ट आहे. नंतर भारतीय कृषी अनुसंधान परिषदेची जी जेवढी महाराष्ट्रातले नव्हे देशातील सर्व केंद्र कृषी विज्ञान केंद्राला जोडलेली आहे. त्यामुळे आपल्याला टेक्निकल नो how किंवा येणाऱ्या तांत्रिक गोष्टी सोडवण्याकरता त्यांची निश्चितपणे मदत आपल्याला मिळू शकते. फक्त आपण आता एक विजन ठेवून की आपल्या ह्या शेतकऱ्यांकरता आपण तुम्ही आम्ही सगळे एकत्र बसून काय करू शकतो, कशा पद्धतीने त्याचं उत्पादन वाढेल आणि शेतीवर असणारा जो काही भार आहे तो आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम झाला पाहिजे. नुसता भार राहून उपयोग नाही, <clears throat> तो सक्षम झाला पाहिजे. आणि जुन्नर तालुका आणि आंबेगाव तालुक्यात कुठल्या प्रकारची औद्योगिक वसाहत होऊ शकत नाही, कारण जी एम आर टीचा प्रोजेक्ट या ठिकाणी आहे <clears throat> आणि त्यामुळे आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतीला प्राधान्य दिलं पाहिजे. इथे पर्यटनाकरता आमदार साहेबांनी बिबट सफारी आणलेली आहे. नंतर आपल्या तालुक्याला लेण्यांचं फार मोठं देणं आहे, देणगी आहे, त्याचाही त्या आमदार साहेबांनी पर्यटनाच्या दृष्टीने विचार करतायत. आणि त्याच्या जोडीला जर ॲग्रिकल्चरचा सपोर्ट आला, निरनिराळी फळबागा आहेत, हे आहेत, जसं बा आपण गेलो महाबळेश्वरला गेलो की आपण म्हणतो महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी आहे, तसं आपल्या इकडले प्रमुख पिकामध्ये आपण जर थोडंसं लक्ष घालून केलं तर एक व्यवसाय पण पर्यटकांना ती फळं इथं आल्यावर खाण्याची एक संधी प्राप्त होते. त्याचप्रमाणे प्रोसेसिंग करण्याकरता सुद्धा आपल्याला या ठिकाणी संधी आहे. आपण जर महाबळेश्वरला गेलो तर सगळ्या प्रकारचे प्रोसेसिंग करणारे युनिट तिथे आहेत, त्यामुळे मार्केटिंग होतं, तिथं पर्यटक येतात, पर्यटकामुळे बिझनेस होतो. या दृष्टिकोनातून पर्यटनाला जोड पाहिजे. या जोडीच्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी जर आपण बसलो बा कुठल्या प्रकारच्या पिकाची फळ पिकाला आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन येऊन आणि त्याची गुणवत्ता आपल्याला चांगल्या प्रकारे टिकवता येते. आपला कशा जुन्नरचा हापूस आंबा आता नुकतंच त्याला आता जी आय मानांकनाच्या तर स्टेपला आलेला आहे. त्या ठिकाणी आज आपण शिवनेरी हापूस आंब्याला जी आय मानांकन मिळणार आहे. असं आपल्याला या आपल्याकडल्याच प्रॉडक्टला जी आय मानांकन मिळालं आणि ते प्रॉडक्ट जर आपण स्टॉल मांडले किंवा विक्रीची व्यवस्थापन जर केलं तर पर्यटनही होईल, पर्यटनासोबत इतर लोकांना व्यवसाय मिळेल आणि एक चांगल्या प्रकारची समृद्धी आपल्या तालुक्यात येईल. जशा बिबट सफ सफारीमुळं इथं येणाऱ्या लोकांना एक संधी आहे, तशीच संधी या ठिकाणी आलेल्या खाद्यपदार्थाची सुद्धा संधी देण्याकरता महिला बचत गटांना सुद्धा आपल्याला पुढं आणायला लागणार आहे. आणि या महिला बचत गटाच्या माध्यमातून निरनिराळे आपल्या रेसिपीज ज्या आहेत आपल्या जुन्नर तालुक्याच्या, आमदार साहेब जुन्नर तालुक्याची शेंगोळी कुठंच नाही, जुन्नर तालुक्याची मासवडी कुठेच नाही. असे कितीतरी आयडेंटिकल अशा पिक्युलर आहेत की ज्या इतर ठिकाणी कुठे मिळत नाही. अशाच आपल्याला निश्चितपणे विचार करण्याच्या दृष्टीने केव्हीकेने त्याच्या दृष्टीने महिला बचत गटांना खाद्यपदार्थाचं ट्रेनिंग देणं, त्यांना मार्केटिंगचं देणं, नाबार्डच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये आपण त्यांना अर्थसहाय्य देण्याचं कामसुद्धा करतो. अशा पद्धतीने मला असं वाटतं की आपल्या तालुक्याच्या सर्वांगीण विकासाकरता आपण सगळेजण एकत्र आलो तो ऊसापासून तर सर्व प्रकारची शेती इथं समृद्ध होईल. साखर कारखान्याचे सुद्धा मी नेहमी त्यांना सांगत असतो की कमी पाण्यामध्ये येणाऱ्या ऊसाच्या जाती ज्याच्यात रिकव्हरी चांगली आहे अशा जाती आपण आणायचा प्रयत्न करू. म्हणून कारखाने विघ्नहर कारखान्याने यावेळेला या पीक प्रात्यक्षिकामध्ये पाच व्हरायटीची ट्रायल या ठिकाणी केलेली आहे. मी विघ्नहर कारखान्याचे चेअरमन आणि त्यांचे सर्व संचालक अशोक शेठ घोलप यांना सुद्धा धन्यवाद देतो की हे या प्रकारचे प्रॉडक्ट आपण पुढे आणले पाहिजे. त्याचप्रमाणे कात्रज डेअरीने सुद्धा पुणे जिल्हा दूध संघाने सुद्धा या ठिकाणी डेअरीच्या संदर्भामध्ये आपण जर पुढे जाण्याचं काम करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं टाकली तर ते एक दुय्यम धंदा जो आपला कोरडवाहू शेतकरी आहे, जो पठार भागामध्ये आहे, नारायणगावच्या प पूर्वेला या सर्व भागातील लोकांकरता आपल्याला जर केलं तर दुधाचा दूधजन्य पदार्थ याचं काम करता येईल. म्हणजे सर्वांगीण शेती आणि शेतीपूरक व्यवसाय हे आपण समृद्ध करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी एकजुटीने जर काम केलं तर जुन्नर तालुका, आंबेगाव तालुका हे पुढे गेल्याशिवाय राहणार नाही आणि आपण सगळेजण त्याच्याबद्दल काम करण्याकरता कटिबद्ध आहोत. एवढंच मी आणि के व्ही के कृषी विज्ञान केंद्र हे आपल्या सगळ्यांचं आहे, शेतकऱ्यांपासून तर सबंध सगळ्या राजकीय पुढाऱ्यांपर्यंत सगळ्यांना आहे. सगळ्यांनी सगळ्या याच्यामधून जर हातभार लावला तर आपण निश्चितपणे कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून बँकिंग असेल, कारखानदारी असेल, शेतमाल पिकवणं असेल, शेतमाल निविष्ठाचं काम करणारे असतील, शेतमाल निविष्ट उत्पादक असतील, या सगळ्यांना एकत्र गुंफण्याचं काम कृषी विज्ञान केंद्र करतंय आणि आपण सगळेजण त्या कामाकरता निश्चितपणे पुढे येऊन काम करू आणि आपल्या परिसराचा विकास आणि म्हणजे शेतीचा विकास आपण करण्याचा सगळेजण सक्षमपणे प्रयत्न करू आणि येणाऱ्या युवक पिढीला गावामध्ये थांबून रोजगार निर्मिती करण्याच्याच दृष्टीने काम करू, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. आलेल्या सर्व पाहुण्यांचं मी माझ्या ग्रामोन्नती मंडळाच्या आमच्या सर्व सहकाराच्या वतीने, कृषी विज्ञान केंद्रातील सर्व शास्त्रज्ञांच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो आणि चार दिवस येथे येणाऱ्या प्रदर्शनाला सर्व भेटीला येणारे जे शेतकरी वर्ग असेल, महिला वर्ग असेल, युवक असेल, उद्योजक असतील, त्या सगळ्यांना निश्चितपणे या प्रदर्शनातून आर्थिक असा लाभ झाल्याशिवाय राहणार नाही, एवढीच मी शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संप संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद तात्यासाहेब.